की या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये श्री गणेश सहकारी साखर कारखान्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही सर्व मंडळी राहणार नाही. जो काय गणेश कारखाना आहे तो जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असं आगळं वेगळं नावलौकिक करायचं आहे, या दृष्टिकोनातून आपले हे सगळे प्रयत्न चालू आहे. आणि जी सुरू असलेली आपली परंपरा नारायणगिरीजी महाराजांपासनं मुळीच्या कार्यक्रमाला आवर्जून त्या ठिकाणी मध्ये काही 7-8 वर्ष खंड पडला असेल, परंतु याही वर्षी लेबर येऊन बरेच दिवस झालेलं होतं. चालू करायचं का काय असाही विचार अनेकदा आला, परंतु तात्या इथं आहे. तात्या म्हटले आम्ही तसा 2011ला प्रयोग केला होता आणि सीझनच फेल गेला. अनेक ऊस असताना सुद्धा सीझन फेल केला, त्याच्यामुळे असे काही प्रयोग करू नये. महाराज ज्यावेळेस वेळ देतील 2-4 दिवस मागं पुढं होईल, पण त्याच दिवशी आपण मुळीचा कार्यक्रम घेऊ असं ठरलं आणि आज महाराजांनी वेळ दिली, त्याबद्दल मी महाराजांचे आभार व्यक्त करतो. कारण की मागील वर्षी अटीतटीची परिस्थिती असताना, कुठलाही निधी उपलब्ध नसताना आपण महाराजांच्या हस्ते त्या ठिकाणी मुळीचा कार्यक्रम घेतला आणि महाराज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, आनंद वाटतो की गेल्या 10 वर्षामध्ये जेवढं क्रशिंग झालं नाही तसं चांगल्या पद्धतीचं कुठलंही स्टॉपेज न होता 2,17,000 टन आम्ही क्रशिंग केलं. आणि एवढंच नव्हे तर रिकव्हरीच्या बाबतीत 11.20% रिकव्हरी मिळून सर्वाधिक रिकव्हरी आम्ही या सहकारी पट्ट्यामध्ये या ठिकाणी गणेश कारखान्याने घेतली. त्याच्यामुळं गेला सीझन भोसले साहेबांनी जरी सांगितलं अनेक अडचणी होत्या तरी आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या सीझनमध्ये मार्ग काढला. आदरणीय मार्गदर्शक आपल्या सगळ्यांचेच राज्याचे नेते बाळासाहेब थोरात साहेब यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आपल्याला लाभलं. मदत संगमनेर असेल संजीवनी कारखान्याची आपल्याला मागच्या वर्षी लाभली. आणि एवढंच नव्हे तर दिलेल्या शब्दाप्रमाणे उच्चांकी 3000 दर असा या कारखान्याच्या इतिहासात आपण देऊ शकलो. याबद्दल निश्चितपणाने मी सगळ्याच या प्रवाहामध्ये योगदान देणाऱ्या सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले घुगरकर साहेब असतील, दिवटे साहेब असतील, सर्वच अधिकारी असतील, त्यांचे मी या निमित्ताने आभार मानू इच्छितो. परंतु आता पुढच्या सीझनला आपण सामोरे जात आहोत. मागच्या सीझनमध्ये ऊस तोडणी कामगारांचा काहीसा तुटवडा आपल्याला भासला.
1000-1100 टनच आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध झालं. 1000-1200 टन संगमनेर संजीवनीकडून आपण घेतलं. यावर्षी आत्तापर्यंत जवळपास 1300 टनाचं लेबर आलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत अजून 300-400 टनाचं लेबर येईल. पुढील 2 दिवसामध्ये जवळपास 2500-2600 टनाचं लेबर येऊन चांगल्या पद्धतीने आपण कारखाना यावर्षी चालवणार आहोत. कामगारांच्या बाबतीत असेल किंवा इतर विषय असतील, आपण जर बघितलं जवळपास मागचा सीझनचा ॲव्हरेज आपला फार कमी होता क्रशिंगचा, पण या सीझनला आपल्याला सर्व जे काय छोटे मॉडिफिकेशन्स होते त्यामध्ये अगदी टिपलर रॅमचं काम चालू आहे, म्हणून आपण मुळीचा कार्यक्रमानंतर जे काय भाषणं किंवा कार्यक्रम ज्या ठिकाणी घेत असतो तिथं क्युरिंगचं काम चालू आहे म्हणून इथं घेतलं आहे. सायलो सिस्टीम असेल, मिल चेन असेल, स्क्रॅपर स्ट्रेस प्लेट असतील, नवीन बसवण्यापैकी पॅन बॉडी असेल, छोटे छोटे जे काही स्टॉपेजेस मागच्या वर्षी आले, व्हर्टिकल क्रिस्टलायझरचं काम केलं, इलेक्ट्रिकल पॅनलचं आधुनिकीकरण केलं, सेंट्रिफ्युगलची दुरुस्ती केली, असे 6 ते 8 कोटीपर्यंत जवळपास आपण मॉडिफिकेशन केलेले आहे. आणि त्याच्या मदतीने निश्चितपणाने या वर्षी कारखाना आपल्याला 2500 टनांनी रोज क्रशिंग करता येईल अशा पद्धतीने आपला कारखाना सज्ज झालेला आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, सहकार ही 3 चाकी रिक्षा म्हणा किंवा गाडी म्हणा, पण 3 चाकी गाडी आहे. एक चाक म्हणजे त्या ठिकाणी एक कामगार किंवा सर्व ऊसतोडणी कामगार, दुसरं चाक म्हणजे कारखाना व्यवस्थापन, सर्व आम्ही संचालक मंडळ, आणि तिसरं चाक म्हणजे आपले ऊस उत्पादक सभासद शेतकरी. आणि ज्या त्या पद्धतीने तिघांनी जर व्यवस्थितरित्या आपापलं योगदान दिलं तर निश्चितपणाने सुरळीतपणे कारखाना त्या ठिकाणी चालतो. आज जर बघितलं तर कर्मचारी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी योगदान देत आहे. मला कल्पना आहे त्यांचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहे, परंतु वर्षानुवर्ष 8.33% बोनस दिला जात होता. आपण मागच्या वर्षी बोनस जो देतो त्याच्या आदल्या वर्षीचा बोनस देत असतो. मागच्या वेळेस आपल्या ताब्यात कारखाना येऊन 2च महिन्यात बोनस द्यायची वेळ आली, परंतु ती प्रथा मोडीत काढून आपण मागच्या वर्षी 8.33 ऐवजी 9% बोनस त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना दिला. आणि एवढंच नव्हे तर मागचा सीझन चांगला त्या सर्व कर्मचाऱ्यांनी मेहनतीने चांगला पार पाडला, म्हणून यावर्षी आपण 2 आकडीच म्हणजे 10% बोनस त्या ठिकाणी दिला. आणि कामगारांचेही मी आभार मानतो. चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये रिपेअर मेंटेनन्स करून आपण कारखाना कामगारांनी चालवला. काही रिटायर कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. भोसले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला मागच्या आर्थिक मदत झाली नाही. संगमनेर संजीवनीकडून आपत्ती मदत मिळून मागचा सीझन काढला.
यावेळेस देखील थोरात साहेबांच्या मदतीने आपल्या संचालक मंडळाच्या आग्रहाखातीर जिल्हा बँकेने आपलं म्हणणं ऐकलं, 20 कोटी दिले, 40 कोटी मंजूर झाले होते, सुरुवातीचे 20 कोटी आले, आपणही जोमाने कामाला लागलो. नंतर कुठं माशी शिंकली माहीत नाही, राहिलेले 20 कोटी द्यायनाच. त्याच्यासाठी कोर्ट भानगडी आम्हाला थोडंसं बोलावं लागलं. परत राजकीय दबाव वापरून आपण ते 20 कोटी मिळवले आणि सगळ्या कारखान्याचे कामकाज सुरळीतपणे आपण केलेलं आहे. ऊसतोडणी कामगारांनाही ॲडव्हान्सेस गेलेले आहे. त्यामध्ये देखील एकच सूचना दिली होती की जे काय कारखाना चालवण्याकरता जेवढी रक्कम लागते तेवढी ठेवा आणि बाकीच्या रकमेतून आमच्या कर्मचारी बांधवांचे, रिटायर्ड कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ती रक्कम वापरली पाहिजे. कारण की कर्मचारी हा कुठल्याही संस्थेचा आत्मा असतो. त्या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांचं काम व्यवस्थित चालू आहे. कारखाना व्यवस्थापन म्हणून एकही संचालक कुठलाही भत्ता त्या ठिकाणी न घेता स्वतःच्या पेट्रोलनी, डिझेलनी, गाडीनी त्या ठिकाणी येतात. अगदी कारखान्याच्या व्यवस्थापनामध्ये बारकाईने आम्ही सगळे लक्ष देतो. एक आणि एक रुपये बचत कशी होईल याच्या माध्यमातून प्रयत्न असतो. थोरात साहेबांचा तर सातत्याने आठवड्यातनं एक तरी फोन असतो की काय झालं. एवढ्या निवडणुकीच्या धामधुमीत देखील त्यांनी सर्व माहिती घेऊन, अरे बाबा विवेक तुझं लक्ष आहे का नाही? म्हटलं साहेब आहे लक्ष. तू आता त्याच्यामुळं त्या ठिकाणी तू आता रिकामा आहे सध्या म्हणे कारखान्याकडे बघ. म्हटलं साहेब माझं लक्ष आहे, चांगल्या पद्धतीने कामकाज आपलं चालू आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी व्यवस्थित आपण व्यवस्थापन देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कामकाज करत आहेत. आता राहिला प्रश्न तिसऱ्या चाकाचा. समोर बसलेले शेतकरी आणि सभासद, दुर्दैवाने 2,17,000 मध्ये फक्त आपल्याकडं 70-80 हजारच टन आपल्या कार्यक्षेत्रातील ऊस मागच्या वर्षी आपल्याला मिळाला. आणि ह्याही वर्षी शेतकी खात्याचा आढावा घेत असताना असं लक्षात आलं की 1 लाख टनच ऊस आपल्याकडं उपलब्ध आहे. आता कोणी कधी भेटला का भैयासाहेब तेवढा कारखाना एकदम जोरात चालवा, भाव एकदम जोरात द्या, पण ऊस द्यायची वेळ आली का काय भानगड होती काय माहीत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आता ऊस त्या ठिकाणी लागवड आपल्या परिसरामध्ये करायची आहे. चांगल्या प्रतीचं बेणं कारखाना कार्यस्थळावर आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की आपल्याला जर ब्रेक इव्हन किंवा ना नफा ना तोट्यावर कारखाना न्यायचा असेल तर 3.5 लाख टन ऊस हा आपला त्या ठिकाणी क्रशिंग करावा लागणार आहे, 3.5-4 लाख टनापर्यंत. आणि म्हणून आपल्याला आपला ऊस जोपर्यंत हक्काचा येत नाही त्या ठिकाणी गणेश परिसरामध्ये निळवंड्याचं पाणी येणार आहे. पुढच्या गळीत हंगामाला आपल्याला परिसरात ऊस वाढवायचा आहे. त्याच्यामुळं आपल्याला खरं तर शेतकऱ्यांच्या बेण्याची अनेक दिवसांची मागणी आहे, परंतु आपण फक्त बेणे प्लॉट करता 10 गुंठे क्षेत्राकरिता आपण त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी, जेणेकरून त्याच्यातून 3 एकरचं बेणं तयार होईल आणि पुढच्या वर्षी चांगल्या प्रतीचं बेणं आपल्या या परिसरामध्ये उपलब्ध होईल. आणि नाममात्र दरात किंवा एक धोरण आम्ही ठरवून त्या ठिकाणी उपाययोजना नियोजन आपण करणार आहोत. परंतु निळवंड्याचं पाणी येणार आहे, पाऊस चांगला झालेला आहे. मला आपल्याला आवाहन करायचं या माध्यमातून की जास्तीत जास्त लागवड आपण करावी. यावर्षी मंत्री समितीने 15 तारखेनंतर कारखाने चालू करावेत असं सुचवलं होतं, तर जवळपास 20-25 तारीख त्या ठिकाणी आलेली आहे. मागच्या वर्षी एक महिना आधीच कारखाने चालू झालेले होते. आता एक महिना लेट झाल्यामुळं रिकव्हरी थंडी पडलेली आहे. या सगळ्या गोष्टींवर चांगला परिणाम होऊन कारखान्याची रिकव्हरी देखील वाढणार आहे, त्याचा फायदा कारखान्याला होणार आहे. आणि म्हणून आपल्याला माझी परत एकदा विनंती राहील की आपण उत्तमराव घोरपडे पाटलांनी दिलं आहे ती मतदानाच्या कार्डवरच लिहून दिलं वाटतं तुम्ही, <laughs> किंवा आपल्याला आमच्या परिसरात देखील बेणं द्यावं, तर या सगळ्या उपाययोजना आपण करत आहोत. आपल्याला माझी विनंती राहील की आपण जास्तीत जास्त ऊसाची लागवड आपल्या परिसरात करा. मागील बॉयलरच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी शिवाजी तात्यांनी एक माफक अपेक्षा व्यक्त केली होती की सगळ्या कारखाने आपापल्या कार्यक्षेत्रामधला ऊस तोडतात, इतर कुठलेही कारखाने संजीवनी असेल, कोळपेवाडी असेल, प्रवरा असेल, संगमनेर असेल, कुठल्याच कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जाऊन ऊस तोडत नाही. परंतु श्री गणेश सहकारी साखर कारखाना ते अफगाणिस्तानसारखं होऊन बसले. सगळे लोक त्या ठिकाणून ऊस नेण्याचा पळवापळवीचा प्रयत्न करतात. मागील वर्षापासून संगमनेर आणि संजीवनीने ऊस नेण्याचं बंद केलेलं आहे. तात्यांनी विनंती केली होती की इतर कारखान्यांनी देखील आमच्या कार्यक्षेत्रातून ऊस नेऊ नये, परंतु तरी देखील काही कारखान्यांच्या टोळ्या या ठिकाणी आलेल्या आहेत. माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील की आपण आपला हा हक्काचा कारखाना आहे, दराच्या बाबत आपण कुठेही मागं पडलेलो नाही. आपण देखील परिसरातील शेतकऱ्यांना विनंती करा की आपला कारखाना टिकला पाहिजे, या हेतूने आपल्याच कारखान्याला त्या ठिकाणी ऊस द्या. आणि इतरही कारखान्यांना माझं सांगणं राहील की तुम्ही देखील त्या ठिकाणी आमच्या कार्यक्षेत्रातून ऊस पळवू नका, <clears throat> नाहीतर आमचा कारखाना काही वर्षातच सक्षम झाल्यावर आम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
<clears throat> अनेक उपाययोजना आपल्याला कराव्या लागणार आहे. जवळपास 15 कोटीच्या वर आपला पगार बोनस या ठिकाणी होत असतो. त्या माध्यमातून दिवसेंदिवस सगळ्याच कारखान्यांची कॅपॅसिटी वाढत चाललेली आहे, म्हणून दिवस कमी होत चाललेले आहे. 100-125 दिवसावर आपला कारखाना बंद राहतो. राहिलेले 8 महिने कुठलंही काम आपल्या कर्मचारी किंवा या ठिकाणी कारखान्यावर नसतं आणि म्हणून सातत्याने आपल्याला हा 12 महिने बारामाही कशी ही इंडस्ट्री होऊ शकते या अनुषंगाने आम्ही विचार करत असतो. डिस्लरी आपण चालू करायला घेतलेली आहे. त्या ठिकाणी RS आपण करून एन्व्हायरमेंट क्लिअरन्सचे काही सर्टिफिकेट राहिलेले आहे, ते सर्टिफिकेट घेऊन डिस्लरी देखील कार्यान्वित आपण करणार आहोत. त्यानंतर डिस्लरीमधून निघणारा स्पेंट वॉश ज्याला म्हणतो किंवा सांडपाणी, त्या प्रक्रिया करून त्याच्यातून CNG किंवा CBG तयार करायचा देखील प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. त्याचप्रमाणे 12ही महिने कारखाना कसा चालेल या हेतूने आपण काम करत आहोत. आज जर बघितलं तर स्पर्धात्मक युगामध्ये जवळपास 200 एकेकाळी सहकारी कारखाने या महाराष्ट्रामध्ये होते. आज 100च्या आत ते सहकारी कारखाने आलेले आहे आणि खाजगी कारखान्यांबरोबर मोठी स्पर्धा आपल्याला त्या ठिकाणी आहे. आणि मोठमोठे कारखाने मी भेटी देत असतो, 10-12 कोटीमध्ये 10-10 हजार टन त्या ठिकाणी क्रशिंग करता आणि फक्त 10 ते 12 कोटी कर्मचाऱ्यांचा त्या ठिकाणी पगार असतो. अर्थातच आपला कारखाना जुना असल्यामुळं यंत्र सामुग्री खर्च कर्मचारी जास्त लागतात आणि म्हणून आपल्याला स्पर्धात्मक युगात टिकायचं असेल तर आपल्याला 12 महिने कसा चालवता येईल या दृष्टिकोनातून आम्ही विचार करतो आहे. डिस्टलरी चालू करणं एक भाग आहे, CBG CNG चालू करणं एक भाग आहे, पण त्या पलीकडे जाऊन मी बॉयलरच्या कार्यक्रमात म्हटलो की अजून काय उपाययोजना करता येईल, कारण की या सहकारी चळवळीचा एकच उद्देश होता की शेतकऱ्यांना 2 पैसे अतिरिक्त कसे मिळतील, ते शेतकऱ्यांच्या खिशामध्ये 2 पैसे कसे जातील, या हेतूने स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून संजीवनीमध्ये देखील आम्ही जे काय उपाययोजना आता हाती घेतलेल्या आहे त्या इथं कशा आपल्याला लागू करता येईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू आहे. आपल्याला ज्ञात आहे की बॉयलर आपल्याकडं आहे, टर्बाईन आपल्याकडं आहे, वीज आपण निर्माण करू शकतो बॉयलर चालू झालं का, म्हणजे दोन्ही गोष्टी स्टीम आणि वीज असल्यावर कर्मचारी आपल्याकडे उपलब्ध आहे, शेतकी विभाग आपल्याकडे 8 महिने उपलब्ध राहतं, मग याचा वापर आपल्याला कसा करता येईल. म्हणून आपण जर बघितलं तर आपण या पृथ्वी तलावर सर्वाधिक वाढ असलेलं जर कुठला वृक्ष असेल तर ते बांबू आहे. रात्रीतून 1 मीटरपर्यंत बांबूची वाढ होती. पूर्वी बांबू तोड ही कायद्याने गुन्हा होता, परंतु गेले काही वर्ष केंद्र सरकारने ती बंदी उठून आता आपल्याला त्याची शेती करून त्याच्यावर बरेचसे प्रकल्प उभे राहायला चालू झालेले आहे. आणि म्हणून कोपरगावमध्ये देखील आम्ही जवळपास 200-300 एकरावर बांबू लागवडीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आपल्याही परिसरातील शेतकऱ्यांना विनंती राहील की शेतकी खात्याच्या माध्यमातून आम्ही नाव नोंदणी लवकरच चालू करू. जास्तीत जास्त बांबूला काही लागत नाही, 3 वर्ष फक्त सुरुवातीचे जातात, त्यामध्ये आंतरपीक आपल्याला घेता येतं. परंतु एकदा 3 वर्षानंतर दर वर्षाला त्याची हार्वेस्टिंग आपल्याला करता येते, तोडता येतं. साधारण एकरी 40 टनापर्यंत उत्पन्न येतं. आत्ताच्या स्थितीत 3 वर्षांनी तोडणीला येईल पहिलं पीक, परंतु आत्ताच्या स्थितीत 2000 रुपये भाव त्याला आपल्याला कारखान्याच्या माध्यमातून देता येणार आहे. म्हणजे एकरी जवळपास 80,000 रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. अर्थातच शेतकी खात्याचं म्हणणं आहे की ते बांबूचं मध्ये घेऊ नका, नाहीतर ऊस कमी होईल, कारण की बांबूला फारसं पाणी लागत नाही, बांबूला इतरही खर्च नाही, त्याचे पाला पडतो त्याच्यातच खत तयार होतं. परंतु ऊसासोबत बांबूची लागवड जरी सातत्याने वाढवली तर कुठंतरी कारखान्याला 2 पैसे आणि शेतकऱ्यांना 2 पैसे आपल्याला देता येणार आहे. जो काही ड्राय भाग असेल, मुरमट परिसर असेल, त्याच्यासाठी वेगवेगळ्या व्हरायटीज उपलब्ध आहे. हे सगळ्या उपाययोजना याच्याच बरोबर फिशरीज देखील आपण त्या ठिकाणी आपल्या शेततळ्यामध्ये चालू केलेलं आहे संजीवनीमध्ये, त्याचंही उत्पन्न चांगल्या पद्धतीचा काही शेतकरी त्या ठिकाणी घेत आहात. या सगळ्या उपाययोजनातून सांगण्याचा दृष्टिकोन एवढाच आहे की आपल्याला या सगळ्या उपाययोजना करून येत्या कालखंडामध्ये जो काही गणेश कारखाना आहे तो जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असं आगळं वेगळं नावलौकिक करायचं आहे. या दृष्टिकोनातून आपले हे सगळे प्रयत्न चालू आहे. या प्रयत्नांना तुमच्या मदत झाल्याशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही आणि म्हणून आपला फारसा काही मी वेळ घेणार नाही, वेळोवेळी आपल्याशी संवाद साधणारच आहेत. आदरणीय थोरात साहेबांचा देखील आपल्याला सातत्याने मार्गदर्शन होत असतं. रामगिरी महाराजांचे देखील आशीर्वाद आपल्याला सगळ्यांना घ्यायचे आहे, कारण की गेले अनेक महिन्यापासून सातत्याने राजकीय भाषणं तुम्ही ऐकतच आलेले आहे, म्हणून मी राजकीय भाषा आज काही करत नाही. असाही राजकीय घडामोडी अनेक होऊन गेल्या, त्याच्यामुळं मी सध्या निवांत आहे आणि म्हणून मी स्वतः लक्ष माझं आहेच, देतोच आहे, परंतु अधिकचं लक्ष इथून या पुढच्या कालखंडामध्ये गणेश कारखान्यावर मी देणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्वजणांनी निश्चिंत राहा. श्री गणेश शिक्षण संस्थेचे देखील काही प्रश्न आहेत. डॉक्टर साहेबांचा कायमच आग्रह असतो, आग्रह म्हणण्यापेक्षा तुमच्यासाठी ते भांडतच असतात, आणि सातत्याने काय करता येईल त्याच्यातून प्रत्येक संचालकाला वाटत असेल की आपल्या कारकिर्दीमध्ये आपण काय चांगलं करता येईल. पण मी आमच्या सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने मी आपल्याला आश्वासित करतो की या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये श्री गणेश सहकारी साखर कारखान्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही सर्व मंडळी राहणार नाही, एवढंच या मुळीचा कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला आश्वासित करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय सहकार.